विद्यार्थिनी, युवती आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी राज्यातील महायुतीचे सरकार कटिबद्ध असून कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत संरक्षण करण्यासाठी निर्भया पथक 24 तास कार्यरत आहे. विद्यार्थिनी, युवती आणि महिलांनी निर्भयपणे 1098 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केले. इचलकरंजीत सक्षम तू अभियान या अंतर्गत रुपाली चाकणकर यांनी विद्यार्थिनी व महिलांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयांवर उपस्थित विद्यार्थी महिलांना मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या, सध्या सायबर गुन्हेगारी वाढत आहे. सोशल मीडियावरून मैत्री वाढवत मुली महिलांची फसवणूक केली जात आहे. त्यामुळे अनोळखी व्यक्तीची मैत्री तात्काळ स्वीकारू नका. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. निर्भया पथक ही तुमची आई आहे. तुम्हाला कोणी त्रास देत असेल, छेड काढत असेल, पाठलाग करत असेल तर पोलिसांशी संपर्क साधा, असे आवाहन करतानाच त्यांनी आई वडील, शिक्षक यांच्याशी कायम संवाद ठेवत जावा, असेही सांगितले. प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थिनींच्या तक्रारीसाठी स्वतंत्र तक्रार पेटी ठेवण्याचे आवाहनही त्यांनी शिक्षण संस्थांना केले. यावेळी निर्भया पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना निर्भया पथकाचे काम चित्रफितीद्वारे दाखवून विविध उदाहरणासह प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा शीतल फराकटे यांच्यासह विद्यार्थिनी, युवती, महिला उपस्थित होत्या.